काय बाई, कपडे धुवायचे, पाणी
आता माझ्या तावडीत सापडली होती ना, सोडतो का?
ऊन झाले भरपूर.
हो सुमन, ऐका की. हो सुमन, अहो काय,
पाटील तुम्ही?
अहो चूक झाली ती माझी त्या दिवशी. कशाला एवढं तुम्ही निघून पळून आलात?
अहो
हा,
अहो पाटील, आपण नंतर बोलूया ना ह्या विषयावर.
अहो मी काहीच करणार नव्हतो, तुम्ही कशाला घाबरला तेवढं? आणि जरा हात लावते तर तर पळून गेलात तुम्ही. हा,
अहो पाटील, इथे लोक बघतात हो.
अहो मी लय चांगला माणूस आहे हो, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आहे ना मग.
मी एवढं काही तुम्हाला काहीच करणारा माणूस नाही. नुसतं हात लावतो तर पळून गेलात तुम्ही.
माझ्या मनात तसं काही नाही, पण माझे इथं मिस्टर वगैरे आहेत ना.
माझ्या बी काय मनात नसतंय. मग तुम्ही कशाला एवढं घाबरलात आणि पळून गेलात लगेच? आम्ही तुमच्या मागं किती लांब आलो, पण तुम्ही मला किती आवाज दिला, पण तुमचं काही लक्षच नव्हतं.
मला अहो कपडे धुवायचे, कपडे धुवायचे चालले मी नाही का
मग धुचाल की कपडे, कुठे चालला धुवायला?
इथे नदीवरती
मग चला की मी बी येतो.
कपडे धुवायला.
अहो तुम्ही धुवा, मी बसतो गप्पा मारीत.
अहो पाटील, तुम्हाला कळतं का काय बोलताय तुम्ही? तिथे चार चौघे बायामध्ये तुम्ही येणार आणि माझा नवरा काय म्हणेल पाटील?
अहो सगळ्या बायाला माहित आहे की मी गाजरे पाटील आहे ती.
माहित आहे, पण तुम्ही माझ्यासोबत काही नका येऊ.
हा हाय का? अहो तिथं जाऊन तुम्ही तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो. हा,
पाटील, तुमची नजर काय मला चांगली दिसत नाही.
अरे
मला हे तुमच्याकडून अपेक्षा नव्हती बरं का. मी बघते तुम्हाला लेक वगैरे आहे का नाही?
कसली अपेक्षा होत? अहो लेक आहे ती माझी लेक माझ्या घरी आहे.
मग मग तसं समजा ना मी ही तुमची मुलगीच आहे म्हणून.
मग काय आता सगळ्या बायकांना काय मी लेकच समजायचं का? हा,
हे अपेक्षा नव्हती अहो तुमच्याकडून मला.
लेक
तुम्ही देव माणूस आहे ना, हे अपेक्षा न काय आहे तुमच्या?
पण माझी अपेक्षा आहे की हा म्हणजे तुम्हाला भेटावं, बोलावं, जरा मनातलं मोकळं करावं, हम्म ती अपेक्षा होती माझी. हा,
तुम्हाला घरी बायको पोरं आहेत का नाही मन मोकळं वगैरे करायला?
बाय बायका पोर घरी, गावातली माणसं आपल्या
पाटील अहो
इकडे हिथं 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 मी काय खात नाही. अहो इकडे या, ऐका माझं, काय होत नाही.
अंगाला हात लावू नका पाटील, सरका साईडला सरका, मी बोलते ना.
या बघा, अहो इकडे या, कशाला घाबरताय एवढं तुम्ही? हा,
पाटील सोडा.
काय खातो का काय?
नाही
अशा गावातले आहे ना कितीतरी बायका आता कशी गेली ना.
ह्या पाटलाचा मुर्दा बसवला. अयो कुठे? अगं अगं काय अगं,
काय ग सुमन, बस इथं खाली बस. अगं खाली बस.
त्याचा मुर्दा बसवला त्या पाटलाचा. अगं त्यानं माझी पाक चव्हाट्यात इज्जत आणली की.
काय झालं काय?
काय झालं?
शांत हो आधी, थांब, शांत हो जरा.
मी कपडे धुये चालली होती, देव माणूस म्हणून तुम्हाला पाठवलं, पण त्याची नियत ना एवढा नीच आहे ना तो, लय नीच आहे.
हा
अगं
काय झालं काय? काय केलं काय पाटलाने?
हात धरला माझा. काय करू अगं, आता माझा नवरा मला घरात घेईल का?
हा हातच धरला ना फक्त, दुसरं काय नाही ना केलं?
म्हणजे तुझ्या अपेक्षा होती का दुसरं काय करा?
अगं नाही ग, तुझं तू म्हणली ना आता माझा नवरा घरात घेईन का म्हणून म्हणते ग मी.
हा पण बघितलं ना चार चौघ लोकांनी अगं
होय,
त्याचा मुर्दा बसवला.
आपल्या गावातल्या माणसांनीच बघितलं का?
हा
बाई
हे तू तरी एवढं सांगत होती त्याचं कौतुक, ते देव माणूस आहे, असं आहे तसं आहे, तो लय देवगुण आहे, पण त्याच्यामध्ये त्यातली एकही क्षण नव्हता. सर्व पापी वास त्याचा सत्यानाश झाला त्या पाटलाचा.
सुमन, खरं सांगू का तुला,
बोल ना
मला तुला त्याच्या पाठवायचंच नव्हतं बघ,
मग.
पण आहे ना त्या पाटलानेच मला सांगितलं.
अगं समोर माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ ग, असं कशाला केलं? मी का तुझे दुश्मन होती का सांग बर?
अगं मला तुला नव्हतं पाठवायचं तिथं, त्या पाटलानेच मला सांगितलं होतं तुला तिकडे पाठव.
मग
त्याचं बी कारण आहे बघ, माझ्या नवऱ्याने त्यांच्याकडून कर्ज घेतलंय आणि नाही ना कर्ज मागायच्या नावाखाली ना नवरा नसताना बी घरी येत होता बघ. माझ्या बी वाईट नजर होती त्याची. इतका मला वैताग दिला, मला इतका त्रास दिला ना, मला असं झालं होतं जीव देऊ का काय.
काय
आणि त्याच्यात तुझं लगीन झालं, तू नवीन आली, तो लगेच तुझ्या मागं लागला आणि मला म्हणला तू तिला आण नाही तर मी तुझ्याच मागं राहीन. म्हणून ग मी तुला पाठवलं, नाही तर मला तुला पाठवायचंच नव्हतं त्याच्याकडं. खरंच बघ, मी चांगलीच ओळखते त्याला, मला त्याने इतका त्रास दिलाय ना का बस सांगूच नको.
माझ्या ना त्या पाटलाला ना धडा शिकवलाच पाहिजे.
धडा शिकवला पाहिजे. तू आता जे काय झाले ते तुझ्या नवऱ्याला बी नको सांगूस. नवरा आहेत ना आपल्यावर संशय घेतात बघ, आणि कायम तुझ्यावर आयुष्यभर संशय घेत राहीन.
बर अगं माझं बकेट त्या मुर्द्यापाशी तिथंच आहे आणि मी आता कुठल्या तोंडानं घरी जाऊ?
कुठल्या तोंडानं नाही तुला तुझी कापडं भेटतीन आणि तुझी बादली बी भेटेन, पण स्वतःची इज्जत वाचव, पहिली घरी जातो ते भेटन नंतर.
हा असं म्हणते का?
हा
बरं ठीक आहे, तू ही तुझी काळजी घे. निघते, माझा नवरा वाट बघत अस.
हा.
हे कपडे माझ्या हातात टाकून गेली. कपड्याला घेऊन काय करू? ती मला भेटायला पाहिजे होती. छे. हे यार आली आली की सुमन, सुमन आली. ए सुमन,
हो
अगं अगं ऐक सुमन, कशाला एवढी घाबरायला लागली?
पाटील, खबरदार तुम्ही तर माझ्या हाता अंगाला हात लावला तर सांगते तुम्हाला, माझे तर वाईट कोण नाही.
अगं नाही नाही हा
माझा नवरा नंतर मला घरात नाही घेणार काय.
अगं नाही ग, मी काय करणार नाही तुला, माझी चूक झाली.
बस, मी तुम्हाला देव माणूस समजलं होतं.
अगं मी काय करणार नाही तुला, खरंच माझं चुकलं. अगं तुला मी चुकून हात लावला गेला, माझं तसं काय माझ्या डोक्यात नव्हतं.
काय डोक्यात आहे तुमच्या?
माझ्या कसं डोक्यात आहे माहिती आहे का, मला कुणीच असं नीट बोलत नाही ग, म्हणून मी तुझ्याकडे आलो होतो. कुठं तर जरा दोन शब्द चांगलं बोलशील, मला तुझ्याशी मन मोकळं करता येईल, म्हणून मी बोलत होतो. तू तू घाबरायच लागली मग, म्हणून तुला मी हात धरायला गेलो होतो. असं माझं काही म्हणत नव्हतं. आणि जे काय मी केलं असेल ना, हे बघ माझ्याकडनं खरंच चुकलं, मी करायला नाही पाहिजे होतं ते हात तुला घट्ट धरला गेला असेल म्हणून तुला असं वाटलं. मला फक्त का आहे नाही, जरासं कुठं जर शांत एका एका ठिकाणी जाऊन थोडंसं मन मोकळ्याने गप्पा मारल्या, बोललं, मलाही बरं वाटेल ग, म्हणून मी तुझ्या मागे येत होतो. आणि तू घाबरायच लागली, सांग बरं. हा, आणि तुझी बादली तेव्हा तुझी बादली पण आहे ना, मी तो हातातच घेऊन आलो आणि तू निघून आलीस. हा, झरी बादली, मी काय करणार नाही तुला, आणि घाबरू बी नको.
हेच मला पटत नाही तुमचं. अंगाला काय हात लावताय सारखं सारखं? तुम्हाला एवढी तर दया, एवढी प्रेमाने दोन गोष्टी बोलायच्या आहेत ना, तर मग तुम्ही सारखं सारखं अंगाला हात का लावताय? तुम्हाला घरी बायका पोरं नाहीत का मन मोकळं करायला?
तू घाबर. अगं घरी भरपूर आहे, भरपूर, इतकं पेटता पेटत नाही घरचं, पोरं आहेत, बायको आहे सगळं, पण माझ्या संग असं कोण दोन मिनिटं नीट बोलत नाही ग, म्हणून मी तुझ्या संग बोलायसाठी आलो होतो. बाकी माझं काय आहे माझ्या डोक्यात.
बरं द्या कपड्याची बकेट द्या.
ऐकते का? चल की जरा थोडा वेळ आहे ना, अगदी शांत बोलत बसू.
अहो पाटील, माझे घरचे लोक वाट बघत बसले असतील आणि माझ्या नवराही कामाला जायचंय.
जास्त वेळ घे जास्त वेळ घेतच नाही मी, थोडा वेळ बोलली ना तरी मला बाद झालं, बाकी काही.
हा बरं चला लवकर पटकन.
जायचं मग इकडून चल की, असं जायचं.
हा चला. हा हा.
अगं थांब गा,
हो पाटील, एवढा वेळ नाही व माझ्याकड.
आज चल की आता, मग तुझ्या बरोबरच येतोय की मी.